आज एवढा सुंदर कार्यक्रम जन्मस्थानाने घेतला. कोणत्याच ग्रामपंचायतीमध्ये असे कार्यक्रम झालेले नाही आहेत. आज कलेक्टर आज आपल्या या ग्रामपंचायतमध्ये पहिल्यांदा वेळ आले. मी त्यांना म्हटलं की हे आता तुम्ही जिल्हाभर राबवा, तर ते यावलीवाल्यांनी जे केलेलं आहे ते तुम्ही करा. जन्मस्थानाने पैसे गोळा केले, ते पैसे गोळा करून इलेक्ट्रिकवर चालणारी ही गाडी त्यांनी ग्रामपंचायतीला गिफ्ट केली. ग्रामपंचायत योगायोगानं मागच्या काळामध्ये एक सुंदर ग्रामपंचायत, कुठंच तुम्हाला महाराष्ट्र काय देशात फिरलं तरी या अशा ग्रामपंचायती तुम्हाला मिळणार नाही. आपण करू शकलो कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा आशीर्वाद आपल्यासोबत होता म्हणून आपण करू शकलो. आजच्या काळामध्ये त्याची गरज आहे. ही एन एस एसचे सगळे विद्यार्थी व्ही एम व्हीचे आले, दरवर्षी जे मागच्या तीन वर्षापासून येतात आपल्या गावामध्ये ग्राम स्वच्छता शिकवतात. अधिकारी, मी दादांना म्हटलं की अधिकारी चांगला असला, वळण चांगलं लागलं की गाव कसं छान होतं बघा.
गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.